शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, हा तातडीचा आणि अत्यंत महत्त्वाचा हा हवामान अंदाज आहे 7 आणि 8 तारखेचा. तर 7 तारखेला नागपूर, भंडारा, उमरखेड यामध्ये या ठिकाणी एकदम मुसळधार असा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच इकडे पाहिला असता वर्धा, हिंगणघाट, वणी, चंद्रपूर या ठिकाणी सुद्धा, यवतमाळ या ठिकाणी सुद्धा एकदम जोरदार असा पाऊस आहे. तरी शेतकरी मित्र, हा बुधवारी 5च्या टायमाला पाऊस पडणार, 2-2:30 वाजल्यापासून पावसाला सुरुवात होणार आहे. हा पाऊस जवळजवळ 8 तारखेपर्यंत पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ तसे पाहिला असता पूर्ण विदर्भ, तिकडे पाहिला असता अकोला, अमरावती, कारंजा, दारव्हा या ठिकाणी देखील एकदम जोरदार असा पाऊस आहे. हिंगोली, परभणी, मेहकर या ठिकाणी देखील 7 तारखेला 5च्या टाईम 5 2:30 वाजल्यापासून ते 5च्या टायमाला एकदम खूप असा जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ 8 तारखेपर्यंत आहे. तसे इकडे पाहिला असता संभाजीनगरचा काही भाग, जालना, मेहकर, जिंतूर, हिंगोली, सेलू, परभणी, माजलगाव, परळी, गंगाखेड, लातूर या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. हे IMD model दाखवत आहे. तसेच संभाजीनगरला सर्वसाधारण पावसाच्या सरी पडणार आहेत आणि गेवराई, माजलगाव, परळी, बीड या ठिकाणी देखील उद्या 5:30च्या टायमाला चांगला पाऊस होण्याचा अंदाज आहे. हा पाऊस जवळजवळ शेतकरी मित्रांनो बीड, जामखेड, केज, धाराशिव, लातूर, बार्शी, तुळजापूर, अक्कलकोट, मोहोळ, पंढरपूर, अकलूज, इंदापूर या भागामध्ये देखील चांगला जोरदार पावसाच्या सरी होण्याचा अंदाज आहे. आणि हाच पाऊस उद्या 7 तारखेला तसं पाहिला असता कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, तेच मुंबई, नवी मुंबई, नाशिक या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. हा पाऊस शेतकरी मित्र 7 आणि 8 तारखेला राहण्याचा अंदाज आहे. तरी हा पाऊस तरी आपल्या सर्व शेतकऱ्यांनी उद्या 7 तारखेला चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. याच्याबद्दल काळजी घेण्याची गरज आहे. पण पाहता शेतकरी SM model जवळजवळ सर्वच मॉडेल उद्या 7 ते 8 या तारखांना चांगला जोरदार पावसाचा अंदाज देत आहेत. नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, तसेच अमरावती या भागामध्ये चांगला जोरदार पावसाचा अंदाज हे SM model देखील दाखवत आहे. तसेच लोणावळा, अकोला, अमरावती या भागामध्ये देखील, नांदेड या भागामध्ये देखील 7 तारखेला 5च्या टायमाला एकदम जोरदार हे सर्वसाधारण पावसाचा अंदाज दाखवत आहे. ते संभाजीनगरचा काय भाग, जालना, बीड, लातूर, अकलूज, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या ठिकाणी देखील चांगल्या जोरदार पावसाच्या सरी येणार आहे 7 तारखेला. आणि 7 तारखेला पाहिला असता रत्नागिरी, पुणे, दापोली, सातारा या भागामध्ये जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच मुंबई, पालघर, नाशिक या भागामध्ये देखील सर्वसाधारण पाऊस होण्याचा अंदाज आहे. हा 7 तारखेला पडण्याचा अंदाज आहे मित्रांनो. आणि 8 तारखेला देखील जवळजवळ तसे पाहिला 7 तारखेला मुंबई, सांगली, सातारा, पुणे, नाशिक या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि बाकी इतर जिल्ह्यांमध्ये वातावरण हे पूर्ण ढगाळ असे राहणार आहे. आणि काही जिल्हे मागच्या जिल्ह्यातच पाऊस थोडाफार नॉर्मल पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर अहमदनगर, बीड या ठिकाणी एकदम थोडाफार नॉर्मल पाऊस 8 तारखेला पडण्याचा अंदाज आहे. तसेच लातूर, बीड, अहमदनगर, सोलापूर भाग, तुळजापूर या भागामध्ये, तसेच लोणार आणि इकडं पाहिलं असता अमरावती, नागपूर, चंद्रपूर, खंडवा या भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस हे एशियन मॉडेल 8 तारखेला दाखवत आहे. तिकडे पाहिला असता आपण पाहतात नागपूर आणि उमरखेडा तसेच चंद्रपूर या भागामध्ये एकदम जोरदार पावसाचा 8 तारखेला देखील दाखवत आहे. शेतकरी मित्र, आपल्या चॅनल आपण नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.